मुंबई इंडियन्स पोचलेले आहे दुसऱ्या क्रमांकावरती. मुंबई इंडियन्स पुढील सामन्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जाणार का? पहिले स्थान त्यांचे काबीज करणार का? मुंबई इंडियन्सचा पुढील सामना केव्हा आणि कोणासोबत होणार आहे आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने सलग 6 सामने जिंकून मुंबई इंडियन्स पहिल्या क्रमांकावरती पोहोचली होती. परंतु काल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहे आणि मुंबई इंडियन्स दुसऱ्या स्थानावरती पोहोचलेले आहे. तर मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कोणासोबत आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सची टीम दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यांचे 11 सामने झाले आहेत. 11 सामन्यापैकी 7 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 14 पॉईंट आहेत. तर टॉप 2 साठी त्यांना अजून राहिलेले 3 सामने खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यांचा पुढील सामना हा गुजरात टायटन्स सध्या 3 नंबरवरती आहे. तर 2 नंबर आणि 3 नंबर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर हा सामना 6 मे रोजी खेळवला जाणार आहे. गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये 6 मे रोजी मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती हा सामना रंगणार आहे. गुजरात टायटन्सला देखील पहिले क्रमांक काबीज करण्याचा त्यांचाही प्रयत्न असणार आहे आणि मुंबई इंडियन्सचाही पहिले स्थान काबीज करण्याचा प्रयत्न असणार आहे. तर हा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे मुंबई इंडियन्सच्या दृष्टीनेही आणि गुजरात टायटन्सच्या दृष्टीनेही, आणि टॉप 2 साठी हा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स विजय मिळवून सलग 7 सामन्यामध्ये विजय मिळवून ते पहिल्या स्थानावरती जातील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.